नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
पुण्याच्या माजी पोलीस आयुक्त मीरा चड्डा बोरवणकर यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या एका कार्यक्रमामध्ये काही विधानं जी केली, त्यात एक विधान होतं मालेगाव स्फोट, मुंबईचा रेल्वे बॉम्बस्फोट आणि दाभोळकर प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होता, या प्रकारचं एक सनसनाटी निर्माण करणारं वक्तव्य केलं होतं. आमचं असं म्हणणं आहे की पोलीस अधिकारी म्हणून जबाबदार असलेल्या मीरा बोरवणकर यांनी जबाबदारीने त्या राजकीय नेत्यांची नावंसुद्धा सांग्या सांगायला हवीत, कारण या प्रकरणामध्ये जे घडलेलं आहे, जे पीडित आहोत, तर त्यात त्यांनी सांगितलं त्यांना न्याय मिळालेला नाही. तर कुठली राजकीय अशी व्यक्ती होती की ज्यांच्यामुळे हा न्याय मिळाला नाही? दाभोळकरांच्या हत्येचा त्यांनी उल्लेख केला. दाभोळकरांच्या हत्येनंतर तासाभरात त्यावेळीचे काँग्रेसचे मंत्री, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी गोडसेवादी शक्तींचा यामध्ये हात आहे अशा प्रकारे विधान करून तपासाची दिशाच भरकटवली होती. अनेक हिंदुत्ववादी संघटना, सनातन संस्थेच्या हजारो साधकांच्या चौकशांच्या नावाखाली छळ करण्यात आला. हा छळ राजकीय हस्तक्षेपाने होता असं मीरा बोरवणकर यांना म्हणायचं आहे का? आज पानसरे प्रकरणामध्ये डॉक्टर तावडेंना जामीन मिळाल्यानंतर सुद्धा त्यांचा जामीन रद्द केला जातो, किंवा ज्या प्रकरणात आरोपी ठरवणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना आजही खालचं न्यायालय जामीन नाकारतं आणि हायकोर्टातनं न्यायालयानं आपल्याला जामीन मिळवावा लागतो, दहा दहा वर्ष तुरुंगात राहावं लागतं एखाद्या आरोपीला. यात कोणाचा हस्तक्षेप आहे, कोणाचा दबाव आहे, या प्रकरणामध्ये परिवाराचा दबाव आहे का? ही सगळी जी आहे याची चर्चा कुठेतरी घडली पाहिजे. मीरा बोरवणकर यांनी आमचं म्हणणं आहे की हिंदुत्ववाद्यांच्या सुद्धा भावना आहेत, त्यांच्यावर सुद्धा राजकीय दबावानी किंवा परिवाराच्या दबावाने कुठे ना कुठे आमचा पण छळ होतोय, तर आमच्याही भावना समजून घ्यायला या. कारण तुम्ही विधान केलंय की पोलिसांनी खाकी वर्दीनी भगवं, पांढरं किंवा हिरवं असू नये. आमचं म्हणणं आहे तुम्ही उजवं आणि डावं सुद्धा असू नये, कारण तुम्ही डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या व्यासपीठावर जाता, अर्बन नक्षलवाद्यांच्या संघटनेच्या व्यासपीठावर जाता आणि त्यांच्या व्यासपीठावर जाऊन तुम्ही वक्तव्य करताय, तर मग हिंदुत्ववादी संस्थांच्या व्यासपीठावर सुद्धा या, आमच्या पण भावना समजून घ्या, आमच्यावर होणारे अन्याय समजून घ्या आणि आमच्या हा अन्यायामागे कोणाचा हस्तक्षेप आहे हेही सांगा. अशा प्रकारे या भावना समजून घेऊन कोणाचा राजकीय हस्तक्षेप मुंबई रेल्वे स्फोट असो, मालेगाव स्फोट असो, दाभोळकर प्रकरणात असो, तर या राजकीय नेत्यांची नावंसुद्धा तुम्ही घोषित करा, असं आवाहन या निमित्ताने आम्ही आज करत आहोत.